नमस्कार, मी अक्षरा, Lokasha tv मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडून दिली. वातावरण चांगलंच तापलं आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्यभरात आक्रोश मोर्चे काढले जात आहेत. दरम्यान आज संतोष देशमुख यांचं कुटुंब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. ते सकाळीच मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. आज संतोष देशमुख यांचं कुटुंब फडणवीस यांची भेट घेणार आहे. मात्र त्यापूर्वी मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे संतोष देशमुख यांच्या कुटुंबात अपघात थोडक्यात टळला आहे. संतोष देशमुख यांचं कुटुंब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी आज मुंबईच्या दिशेने रवाना झाला आहे. अटल सेतू मार्गे मुंबईच्या दिशेने येत असताना अटल सेतूवरील टोल नाक्यावर हा अपघात झाला. टोलमधून बाहेर पडताना वाहन अडवण्यासाठी जे बॅरियर बसवलेलं असतं त्या बॅरियरला देशमुख यांच्या कुटुंबियांची गाडी धडकली. सुदैवानं मोठा अपघात झाला नाही, सर्वजण सुखरूप आहेत. मात्र या घटनेत वाहनाचं मोठं नुकसान झालं आहे. गाडीची समोरची काच पूर्णपणे डॅमेज झाली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.